गजाननाय नमः, विघ्नराजाय नमः, लंबोदराय नमः, शिवात्मने नमः, वक्रतुंडाय नमः, शूर्पकर्णाय नमः, पूजाय नमः, गणेशाय नमः, विघ्नाय नमः, विकटाय नमः, वामदेवाय नमः, सर्वदेवाय नमः.
मी 21 42 होते.
नमस्कार मित्रांनो, मी संदीप रसाळ तुमचं मनापासून स्वागत करतो माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Konkan Sahwas. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मित्रांनो, आज मी नवीन ब्लॉग बनवतो आहे. आज मी दापोलीवरून चाललो आहे लाडघर गावी. तर मित्रांनो, तिथे माझ्या ऑफिसचा मित्र आहे ओमकार संकुलकर. त्याच्याकडे दरवर्षी माघी गणेश जयंतीची महापूजा असते. तर मित्रांनो, मी दरवर्षी त्याच्याकडे जातो आणि तिथे गेल्यावर माझ्या मनाला एक वेगळाच आनंद मिळतो. म्हणून मी दरवर्षी त्याच्याकडे या महिन्यामध्ये माघी गणपतीला जातो. तर मित्रांनो, तुम्ही पण चला, तिथे बघा कशी त्यांची परंपरागत महापूजा असते आणि तुम्हाला पण आनंद मिळेल. तर मग चला तर आपण निघूया.
कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी.
मित्रांनो, आता मी दापोलीवरून लाडघरला जाण्यासाठी निघालो आहे. बघा, ती वेडी वाकडी वळणं आहेत, पुढे समुद्र आहे, जणू याची चाहूलच देत आहेत. बघा, रस्ता पण फार खराब झाला आहे मित्रांनो. पूर्वी रस्ता चांगला होता, आता तर फार खराब झाला आहे. आता आपण लाडघरला पोचतो आहे. बघा, चंडिका देवीची कमानी. मित्रांनो, आता आपण गावात थोड्याच वेळात प्रवेश.
आणते लगेच पाहिजे तर.
ही माझी हे काढ सगळा. एक मिनिट, एक मिनिट. त्या दोऱ्या येतील, दोऱ्या येतील. दोऱ्या टाक्या. दोऱ्यावर काय आहे तो बघ. होय. कापत होती ग कांदा.
अक्षता लावायच्या. अक्षता सुभद्रा शुभ्रा अक्षता. गजाननाय नमः, विघ्नराय नमः, लंबोदराय नमः, शिवात्मने नमः, वक्रतुंडाय नमः, शूर्पकर्णाय नमः, पूजाय नमः, गणेशाय नमः, विघ्नाय नमः, विकटाय नमः, वामदेवाय नमः, सर्वदेवाय नमः.
मी 21 दुणे 42 होते.
मित्रांनो, दर्शन महाप्रसाद आपण घेतलेला आहे. बाहेर KKVचे काही मित्रमंडळी जेवत आहेत. संतोष बोर्ड साहेब, महेंद्र शिंदे साहेब आणि प्राणी पक्षी मित्र तुषार महाडिक साहेब. तर मित्रांनो, त्यामुळे जेवणाचा आग्रह करतात, तरी आता मी जेवलो आहे, बाहेर आलो आहे जेवून. तर बाहेर आमचे मित्र KKVचे काही कर्मचारी इथं बसलेत. त्यामध्ये आमचे मित्र शेखर पालकर साहेब, पावसे साहेब, विनय गोलामडे साहेब, प्रसाद गिमोणेकर साहेब, कदम साहेब, हंडे साहेब आणि पवार साहेब आणि माझे मित्र गणेश जाधव आणि आंबेकर साहेब पण आहेत. नमस्कार आंबेकर साहेब. मित्रांनो, आता दर्शन घेऊन मी आता दापोलीकडे जातो आहे. तर मित्रांनो, मी आता आलो आहे लाडघर समुद्र किनाऱ्यावर. अतिशय सुंदर किनारा आहे हा. तर मित्रांनो, आणि चांगला पर्यटन स्थळ पण आहे. अतिशय सुंदर असा नजारा इथे बघायला मिळतो. मित्रांनो बघा, आपले काही KKVचे कर्मचारी पण इथे पुढे समोर आलेत, समुद्रावर आस्वाद घेत आहेत, दिसत आहेत आपल्याला. तर फार सुंदर असा किनारा तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्ही आवर्जून या आणि तुम्ही नक्कीच इथं भेट देऊन जा. अतिशय सुंदर असा किनारा आहे. साईडला छोटे छोटे हॉटेल्स पण आहेत, नारळाची झाडं आहेत. फार सुंदर असा निसर्ग आहे इथे. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कळवा. नमस्कार, धन्यवाद.